नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या फलटणजवळ आहोत. या ठिकाणी मुंबई ते पंढरपूर असं सायकलवारी करणारा हा सायकल स्वार आपण या ठिकाणी पाहतोय. वारकरी, सायकल वारकरी. आपण त्यांना विचारू काय माहिती, काय सांगाल तुम्ही? सांगा.
नमस्कार, माझं नाव समाधान साहेबराव पवार. मी राहणार मूळ नाशिकचा, सध्या मुंबईमध्ये जॉब करतो.
अच्छा,
अ, आम्ही काल मुंबईवरून निघालो आणि आज इथं फलटणच्या पुढे पुढे आलेलो आहे. आणि आमचं दोन दिवसाचं टार्गेट होतं सायकलवारी कंप्लीट करण्याचं. आणि सायकलवारी कंप्लीट म्हणजे सायकलवारी करणं माझी ही पहिली सायकलवारी आहे.
अच्छा.
सायकलवारी क- करण्याचा उद्देश जे आहे ते थोडं जनजागृती पसरवणं, जसं पाणी वाचवा वगैरे आणि प- प्रदूषण वगैरे.
हं.
आता तुम्ही बघा ट्रॅफिक वगैरे किती होत आहे गाड्यांचं वगैरे. जो जो बघा तो फोर व्हीलर वगैरे किंवा टू व्हीलर नुसतं जातो येतोय. तर जसे पायदिंडी करताय यांना पण एक आदर्श मानून की सायकल वगैरे, म्हणजे तुम्ही सायकल अशी गोष्ट आहे की दहा पाच किलोमीटरच्या एरियात जर तुम्हाला काही काम असलं तर तुम्ही सायकलचा यूज करू शकता. पहिले लोक पण करत होते आणि ते पॉसिबल आहे.
हो ना.
आजकाल पब्लिकमध्ये इतका आळस वाढला आहे की ते अं, दोन मिनिटाच्या अंतरावरती काम असलं तरी ते मोटरसायकल काढतात.
अच्छा.
म्हणजे एक इतका आळसपणा वाढलेला आहे. तो आळसपणा पब्लिकने दूर करावा हेच वारी निमित्त आम्हाला संधी द्यायची आणि सायकल वगैरे राईड केली.
अं, मुंबई पंढरपूर किती किलोमीटर अंतर आहे?
अं, मुंबई पंढरपूर जवळजवळ अप्रॉक्सिमेटली तीनशे सत्तर किलोमीटरच्या आसपास आहे.
टोटल किती सायकल स्वार आहात तुम्ही सायकलवारी?
अं, आम्ही टोटल आता दहा जण आलेलो आहे.
हां.
काही आमचे पुढे गेलेले गेलेले काही जण पाहिजे, काही पाठीमागे जातात.
अच्छा. अच्छा, चालतंय.
वेगवेगळे.
रत्नापूर न्यूजतर्फे आपलं स्वागत आहे आणि शुभेच्छा आहेत.
हो, धन्यवाद. तुम्हाला पण जय आहे.
अशा प्रकारे हा मुंबईवरून पंढरपूरकडे जाणारा हा सायकल स्वार म्हणण्यापेक्षा सायकल वारी या ठिकाणी जात असताना आपण पाहत आहे. Ratnapur news, Phaltan.